आज आपण दिशावर आधारित प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे ते बघूयात. पण त्याआधी नक्की दिशा ठरवायच्या कशा आणि दिशांमध्ये नेहमी कन्फ्युजन होतो. तर एक बेसिक चार्ट लक्षात ठेवायचा. चार्ट म्हणण्यापेक्षा दिशा कोणत्या दिशेला किंवा कोणत्या साईडला कोणती दिशा आहे ते लक्षात ठेवायचं आणि हा बेसिक एक चार्ट नेहमी लक्षात ठेवायचा. कोणताही दिशावरचा आधारित प्रश्न आला की एक अशी जोपर्यंत आपण प्रश्न सॉल्व्ह करत नाही किंवा आपल्याला पटकन आन्सर काढता येत नाही आहे तोपर्यंत हा एक छोटासा बेसिक असं लिहून ठेवायचं, म्हणजे आपल्या दिशाही चुकत नाहीत आणि आन्सर करेक्ट येतं. एक सोपं प्लस साईन काढायचं, इकडे पूर्व त्याच्यासमोर आली पश्चिम, इकडे दक्षिण त्याच्यासमोर आली उत्तर. आता पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये आग्नेय, इकडे या दोन्हींच्या मध्ये नैऋत्य, इकडे वायव्य आणि इकडे ईशान्य. या एका गोष्टीवरून ना सर्व गोष्टी आपल्याला लक्षात राहतात. मग एकदा जर दिशा आपल्या कन्फर्म झाल्या की याच्यावरून आपण उत्तरही लगेच काढू शकतो. म्हणजे आता आपण एक्झाम्पल थ्रू बघूयात की या चार्टचा आपण कसा उपयोग करून घेणार आहोत. तर आता दिशेवर आधारित कोणत्याही परीक्षेला कशा प्र कशाही प्रकारे प्रश्न आला तर तो कसा सॉल्व्ह करायचा ते बघूयात. तर आता दिशाच्या आधारित आपण पहिला प्रश्न बघूयात. तर आता पहिला प्रश्न काय आहे? सागर उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. त्याच्या उजवीकडे वळून तो पंचवीस मीटर चालत गेला. नंतर तो त्याच्या डावीकडे वळून तीस मीटर चालत गेला. नंतर तो त्याच्या उजवीकडे पंचवीस मीटर चालला. नंतर तो पुन्हा त्याच्या उजवीकडे वळून पंचावन्न मीटर चालला. शेवटू शेवटी तो उजवीकडे वळून चाळीस मीटर चालला. तर सुरुवातीच्या ठिकाणापासून तो आता कोणत्या दिशेला आहे? आता बघा, दिसताना प्रश्न फार मोठा आहे पण फार सोपा प्रश्न आहे. अगदी तुम्हाला प्रॅक्टिस झालं ना की अगदी काढायला दोन मिनिटंही लागत नाही. आता आपण सुरुवात कशी करायची? आता दिशेवर आधारित प्रश्न आहे. आता जोपर्यंत आपल्याला सोडवायला सवय होत नाहीये तोपर्यंत एक सोपं असं डायग्राम बनवून घ्यायची. इकडे पूर्व दिशा, पूर्वच्या बरोबर समोर पश्चिम, इकडे दक्षिण दिशा आणि इकडे आहे उत्तर दिशा, बरोबर? हे तर झालं आपला. आता ह्या चार दिशा, ही आहे आग्नेय, ही आहे नैऋत्य, ही आहे वायव्य आणि ही आहे ईशान्य, बरोबर? एवढा बेसिक चार्ट माहीत झाला. आता याच्यावरून आपण उदाहरण सोडवायला घेऊ. पहिली कंडिशन काय आहे बघा, सागर उत्तरेकडे तोंड करून उभा आहे. आता एक पॉईंट आपण डिसाईड करू. आता समजा हा ए पॉईंट आहे, हा म्हणजे आहे सागर. आता तो कुठे तोंड करून उभा आहे? उत्तरेकडे. उत्तर दिशा आपली ही आहे, म्हणजे इकडे तोंड करून उभा आहे, बरोबर? म्हणजे जर आता तो उत्तरेकडे तोंड करून उभा आहे तर म्हणजे समोर तोंड करून उभा आहे, बरोबर का? तर त्याच्या उजवीकडे वळून तो पंचवीस मीटर चालत गेला. सा सागरचं तोंड आहे उत्तरेकडे, इकडे उत्तर आहे, म्हणजे उजवी बाजू ही आणि डावी बाजू ही. ओके, एवढं तर आपल्याला क्लिअर झालं. आता तो त्याच्या उजवीकडे वळून पंचवीस मीटर चालत गेलाय. उजवीकडे म्हणजे ही बाजू असणार आहे. मग हा सागर इथून ए पासून उजवीकडे किती गेला चालत?
तो गेला पंचवीस मीटर चालत गेला, बरोबर. आपण अशी क्लिअर डायग्राम बनवून घ्यायची. पंचवीस मीटर चालत गेला. आता पुढची कंडिशन काय आहे बघा. आता इकडे चालत गेलाय म्हणजे सागरचं तोंड इकडे आहे, त्याची उजवी बाजू ही डावी बाजू ही आहे, बरोबर. पुढची कंडिशन काय, नंतर तो त्याच्या डावीकडे वळून तीस मीटर चालत गेला. आता सुरुवातीला चालत इकडे गेलाय, हे तोंड आहे म्हणजे ही उजवी दिशा, ही डावी डावी दिशा आहे. आणि पुढची कंडिशन दिली आहे, तो त्याच्या डावीकडे वळून तीस मीटर चालू चालत गेला. डावी बाजू ही आहे, किती चालत गेलाय, तीस मीटर चालत गेला, तीस मीटर, बरोबर. हे आपलं बरोबर झालं. आता तो इकडे तीस मीटर चालत आला, बरोबर. इथे बी पॉईंट देऊ आपण, इथे सी पॉईंट देऊ. आता तो सी पॉईंटला आहे म्हणजे परत सागरचं तोंड इकडे वरती आहे म्हणजे उत्तर दिशेला आहे. ही उजवी बाजू आहे आणि ही डावी बाजू, बरोबर. आता पुढची कंडिशन काय आहे, नंतर तो त्याच्या डावीकडे वळून तीस मीटर चालत गेला, ही कंडिशन झाली. पुढे नंतर तो त्याच्या उजवीकडे पंचवीस मीटर चालत गेला. आता त्याचं तोंड इकडं आहे, समोर आहे, म्हणजे उजवी बाजू ही आहे, डावी बाजू ही आहे. परत उजवीकडे गेलाय म्हणजे ह्या बाजूला येणार. उजवीकडे तो किती चाललाय, तो परत पंचवीस मीटर चालत गेला, इकडे पंचवीस मीटर गेला. आता बघा हे डी समजा देऊया आपण. आता पंचवीस मीटर चालत गेला म्हणजे त्याचं तोंड समोर आहे, इकडे तोंड करून आहे तो पूर्वेकडे, म्हणजे त्याची परत उजवी बाजू ही आहे आणि डावी बाजू ही आहे, बरोबर. आता परत काय दिले पुढची कंडिशन आपल्याला, नंतर तो त्याच्या उजवीकडे वळून पंचावन्न मीटर चालत गेला. आता समोर तोंड आहे, उजवीकडे म्हणजे इकडं, डावीकडे म्हणजे वर. आता उजवीकडे आलाय तो, किती आलाय उजवीकडे, पंचावन्न मीटर, बरोबर, पंचावन्न मीटर आलाय. म्हणजे त्याचं तोंड आता कुठे, इकडं खाली आहे, दक्षिणेकडे तोंड आहे, बरोबर. आता इथेपर्यंत तो आलाय, हां, म्हणजे खालती तोंड आहे त्याचं, इकडे खाली तोंड आहे. आता पुढची कंडिशन काय वाचूयात, शेवटी तो उजवीकडे वळून चाळीस मीटर चालला. आता जर त्याचं खाली तोंड आहे दक्षिणेकडे तर उजवी दिशा कोणती येणार, ही उजवी असणार आहे आणि ही डावी दिशा असणार आहे, बरोबर. आणि शेवटची कंडिशन काय दिली, तर उजव्या दिशेला गेलाय तो वळून, म्हणजे उजव्या दिशेला म्हणजे इकडे गेलाय, किती गेलाय, चाळीस मीटर इकडे आलाय तो, इकडे किती आलाय, चाळीस मीटर. म्हणजे आता तोंड कुठे आहे त्याचं, हा एफ पॉईंट देऊ आपण. आता तोंड इकडे आहे, बरोबर. मग लगेच गडबड करायची नाही. जरी त्याचं तोंड आत्ता इकडे पश्चिम दिशेला असलं तरी आपल्याला प्रश्नात काय विचारलं ते बघायचं. प्रश्न काय आहे, सुरुवातीच्या ठिकाणापासून तो आता कोणत्या दिशेला आहे. सुरुवातीचं ठिकाण इकडे आहे आणि आत्ताचं ठिकाण इकडे आहे. आणि विचारताना प्रश्नात काय विचारलंय, सुरुवातीच्या ठिकाणापासून तो आता कोणत्या दिशेला आहे, म्हणजे आता ही तिरकी दिशा झाली, मग कोणत्या दिशेला आहे, आग्नेय दिशेला आहे. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर काय येणार, ऑप्शन नंबर फोर आग्नेय. म्हणजे एवढा सोपा प्रश्न आहे, तुम्हाला फक्त क्लिअर झालं पाहिजे उजवी बाजू डावी बाजू, त्याचं समोर तोंड आहे का, समोर तोंड असेल तर उजवी कोणती डावी कोणती, आणि एकदा फक्त या दिशा क्लिअर करायच्या. हा एक चार्ट बेसिक लक्षात ठेवायचा, याच्यावरून तुम्ही कोणताही प्रश्न सॉल्व्ह करू शकता. आता अजून एक असाच दुसरा प्रश्न बघूया.
असाच एक आता आपण पुढचा प्रश्न बघूयात. प्रश्न काय आहे? अजय त्याच्या कारमधून ऑफिसला निघाला आहे. त्याने उत्तरेकडे पंधरा किलोमीटर प्रवास केला, नंतर दहा किलोमीटर पश्चिमेकडे प्रवास केला आणि नंतर दक्षिणेकडे वळून तो पाच किलोमीटर गेला, नंतर पूर्वेकडे वळून आठ किलोमीटर गेला, शेवटी उजवीकडे वळून दहा किलोमीटर गेला. तर सुरुवातीच्या ठिकाणापासून अजय किती अंतरावर व कोणत्या दिशेला आहे? आणि आपल्याला हे चार ऑप्शन दिलेत. तर सेम आपल्याला सगळ्यात म महत्त्वाचा दिशा, दिशामध्ये कन्फ्युजन नाही झालं पाहिजे म्हणून बेसिक आपण जो वरच्या प्रश्नामध्ये चार्ट बनवला होता सेम तसं बनवून घेऊया. पूर्व, पश्चिम, इकडे दक्षिण आणि इकडे उत्तर, बरोबर. आता प्रश्नात काय दिलं ते बघूयात. अजय त्याच्या कारमधून ऑफिसला निघाला आहे. त्याने उत्तरेकडे प्रवास केलाय, बरोबर. उत्तरेकडे किती प्रवास केलाय? पंधरा किलोमीटर. आता आपण एक अजयची डिरेक्शन ठरवून घेऊयात. अजय समजा इथे आहे, ए पॉईंटला अजय आहे, तर त्यांनी कुठे प्रवास केलाय? उत्तरेकडे. उत्तर दिशा वरती आहे म्हणजे इकडे वरती प्रवास केलाय आणि किती केलाय? तर पंधरा किलोमीटर प्रवास केलाय, बरोबर. मग आपण आता ते ड्रॉ करून घेऊ. पंधरा किलोमीटर इकडे प्रवास केलाय, बरोबर. आता ह्या पॉईंटला आपण बी देऊ. आता म्हणजे अजयचे अजय अजयचं तोंड इकडे आहे, समोर आहे, बरोबर, उत्तर दिशेला आहे. त्याच्यानंतरची कंडिशन, नंतर दहा किलोमीटर पश्चिमेकडे प्रवास केला. आता उत्तर दिशा ही आहे, पश्चिमेकडे म्हणजे कुठे? ह्या बाजूला. पश्चिमेकडे किती प्रवास केलाय? दहा किलोमीटर प्रवास केलाय, बरोबर. हे पंधरा किलोमीटर केला, इकडे दहा किलोमीटर केला. इकडे आपण सी पॉईंट देऊ. हां, इथे पश्चिमेपर्यंत आला. आता तिकडून पुढे काय केलंय? नंतर दक्षिणेकडे वळून तो पाच किलोमीटर गेला. आता दक्षिण कुठे? खाली आहे, म्हणजे इकडे आलाय तो. इकडे किती आला? पाच किलोमीटर आला. इकडे पाच किलोमीटर आला. ह्या पॉईंटला आपण डी प डी देऊ, बरोबर. इथेपर्यंत आलाय तो दक्षिण दिशेला. आता अजयचं तोंड आहे. आणि शेवटी उजवीकडे वळून आता इकडे आलाय बघा, म्हणजे तोंड दक्षिणेकडे आहे, तर उजवी दिशा ही आहे आणि डावी दिशा ही आहे, बरोबर. नंतर तो शेवटी उजवीकडे वळून दहा किलोमीटर गेला. सॉरी, त्या अगोदर अजून एक कंडिशन आहे. नंतर पूर्वेकडे वळून आठ किलोमीटर गेला, म्हणजे दक्षिणेकडे आलाय तो, दक्षिणेकडे पाच किलोमीटर आलाय, नंतर पूर्वेकडे वळून आठ किलोमीटर गेलाय. पूर्व कुठं आहे बघा, पूर्व इकडे आहे, म्हणजे इकडे येणार. इकडे किती आलाय तो? पूर्वेकडे आलाय आठ किलोमीटर, इकडे आलाय आठ किलोमीटर. आता इथे आपण ई पॉईंट देऊया समजा. हं? आणि शेवटी आता इकडे आलाय बघा, म्हणजे त्याचं तोंड इकडे आहे, समोर आहे, म्हणजे ही उजवी दिशा असणार आणि ही डावी दिशा असणार आहे. त्याचं तोंड इकडे समोर आहे आणि शेवटी तो उजवीकडे वळालाय. उजवी दिशा म्हणजे कुठली असणार? ही असणार. उजवीकडे वळून दहा किलोमीटर चाललाय, म्हणजे उजवीकडे म्हणजे इकडे खाली चाललाय तो. किती चाललाय? दहा.
इथे आपण एफ पॉईंट देऊया. तर विचारले काय, तर सुरुवातीच्या ठिकाणापासून अजय किती अंतरावर व कोणत्या दिशेला आहे. सुरुवातीचं स्थान होतं अजयचं ए, आता आहे तो एफवर. तर विचारलंय काय, तो किती अंतरावर गेलाय विचारलंय आणि कोणत्या दिशेला आहे. आता सुरुवातीला तो इथं होता, ही दिशा समजा एक ही दिशा आहे, इथून तो उत्तरेला गेलेला, तर इथून ही एफ आता जी त्याची दिशा आहे ती कोणती आहे बघा, आपल्याला लगेच आन्सर आलं, कोणती आहे, पश्चिम दिशा आहे. म्हणजे एफच्या डाव्या बाजूला आहे ती आणि एफच्या डाव्या बाजूला कोणती दिशा आहे, पश्चिम दिशा. म्हणून एक तर आपल्याला उत्तर आलं पश्चिम. आणि आता काढायचं आहे काय, अंतर किती. तर बघा आता हे जे आपण अंतर इथे काढलं त्याच्यावरून आपल्याला काय समजतं, इकडे दहा आणि पाच पंधरा आहे आणि इकडे पण पंधरा आहे, बरोबर, आणि इकडे दहा आहे आणि इकडे आठ आहे, म्हणजे आपल्याला फक्त हे अंतर हवं आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ए एफ, ए एफ म्हणजे काय असणार आहे, तर बी सी वजा काय येईल, डी ई येणार, बरोबर. बी सी म्हणजे कोणतं अंतर येणार, हे वजा डी ई म्हणजे हे अंतर. मग बी सीचं अंतर किती आहे, दहा वजा डी ईचं अंतर आठ, म्हणजे हे आपल्याला ए एफचं अंतर भेटेल, ते किती येणार, दोन. म्हणजे याचं उत्तर काय येईल, ऑप्शन नंबर वन, दोन किलोमीटर आणि दिशा येईल पश्चिम.